कल्याण लोकसभा मतदारसंघात ट्विस्ट, केडीएमसीचे माजी महापौर रमेश जाधव सावळाराम क्रीडा संकुलातील निवडणूक कार्यालयात दाखल. रमेश जाधव ठाकरे गटाचे पदाधिकारी, उमेदवारी अर्ज केला दाखल. लोकसभा मतदारसंघात वैशाली दरेकर या ठाकरे गटाच्या उमेदवार, त्यानंतर ठाकरे गटाकडून माजी महापौर रमेश जाधव उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. ठाकरे गटातील वरिष्ठांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याची सूत्रांची माहिती. आज संध्याकाळी सहा तारखेला स्क्रुटिनीच्या दिवशी ठाकरे गट एबी फॉर्म बदलण्याची शक्यता. वैशाली दरेकर आणि रमेश जाधव दोघांपैकी एक उमेदवार अर्ज मागे घेण्याची शक्यता.
कडून हा दुसरा उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल केला आहे, काय सांगा?
हो, आज अ, म- मान्य पक्षप्रमुख उद्धवजी अ, ठाकरे साहेब यांनी सकाळीच मला प दूरध्वनीवर सांगितलं का आपण आपला उमेदवारी अर्ज दाखल करा. त्यानुसार आज या ठिकाणी आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
एबी फॉर्म देण्यात एबी फॉर्म
अ, स्क्रुटिनीला अ, म- माहिती ये- येणार आहे तुम्हाला.
अशी काय रणनीती ठरली आहे की दरेकर मॅडम असताना तुम्हाला भरायला सांगितलं म्हणजे काय?
नाही, का काही वेळा एखादी त्रुटी एखाद्या याच्यात राहून जाते एखाद्या उमेदवाराची, त्यामुळे पक्षाने एक विचार करून हा फॉर्म भरण्याला सांगितलेला आहे.
ठीक आहे.
एकंदरीत वर्ष वैशाली दरेकर जे आहेत त्या चर्चेमध्ये आलेल्या आहेत. अनेक वेळा त्यांनी काही कार्यकर्त्यांनी विश्वासात घेतलं नाही, त्यामुळे तुम्हाला फोन आलाय का, असं काय आहे?
नाही, त्याच्याबद्दल काय माहिती नाही.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.